काय करायची चर्चा करायची गरज नाही, ह्याच्यापाशी झुकायचं नाही. मी मुंबईला गेलो वाल्मिक कराडला भेटायला. एका फाईव्ह स्टार पंचतारिका हॉटेलमध्ये वाल्मिक कराड माझी भेट झाली. मला पहाटे त्यांनी बोलून घेतलं तिथं. पहाटे झाले, ते झोपलेला होतो वाल्मिक कराड. त्याच्यानंतर आम्ही दुपारी एकच्या दीडच्या दरम्यान बोललो. एकच्या दीडच्या दरम्यान आम्हीची भेट झाली. आम्ही बसल्यानंतर तिथे एक महिला होती, बघा बरं का, वाल्मिक कराड सोबत एका बिना लग्नाची तिथं महिला बसलेली. ते म्हणला या नेते युवराज बसा म्हणले, काका बसा म्हणले, मला घरी टोपण नाव बाळू काका तर काका बसा म्हणले. तुम्ही बसलो, चहा पाणी केलं, काय नाही. मला म्हणले मी काय माझं काय नाही म्हणले, ह्या मॅडम बोलते, ते लेडीज होती एक. म्हणले बोला भगिनी त्यांना. आता भगिनी म्हणला, आधी गळ्यात हात टाकून बसले तर पुन्हा भगिनी बोला, भगिनी बोला म्हणला. तर त्या भगिनी सांगितलं, एक तू वाल्मिक कराडशी जुळून घे, वाल्मिकांना सोबत राहा, वाल्मिकांना तुला सर्व देते, सर्व काय करते, ते तुला मुलगा मानतात, मुलासारखा जीव मानतात. दुसरं एक तर शिक्षण संस्था देऊन टाक, तिसरं नाही तर मी तुझ्यावर रेपची केस दाखल करणार आहे. तीस सप्टेंबरच्या आत तुझ्यावर रेपची, मतलब सॉरी दहा ऑक्टोबरच्या आत रेपची केस तुझ्यावर दाखल होणार नाही, तुला तीस सप्टेंबर पर्यंत वेळ आहे म्हणजे सांगायचं. आणि चौथं म्हणले काहीच करता येत नसेल तर स्वतःला गोळी झाड म्हणले, आणि मला एक रिव्हॉल्वर दिली, गन, स्वतःला झाडून दे. मी तिथंच ऐकून घेतलं, सर्व ऐकून घेतलं, उभा राहिलो. मी मला दहा ऑक्टोबर कशाला आणि तीस सप्टेंबर पर्यंत काय विचार करायचा आहे, दहा ऑक्टोबरच्या म्हणून तुम्हाला आज सांगतो ना मी, मला मी वेळ मारून येऊ शकत होतो पण ह्यांच्या विरोधात विद्रोहच केला. म्हणून मी आज सांगतो म्हटलं की bala bangar तुमच्या तुमच्यासोबत येणार पण नाही, वाल्मिक कराडशी कॉम्प्रोमाइज करणार नाही, शाळा द्यायचा तर विषयच येत नाही म्हटलं. त्या गोरगरिबामध्ये लेकरं शिकतात, पुढे जातात, शाळा ह्या ट्रस्टच्या आहेत, सरकारच्या आहेत, आम्ही फक्त त्याच्यामध्ये ट्रस्टी आहोत. त्याच्यानंतर विषय राहिला तू माझ्या बलात्कार केस करा, याच्यात काही सत्य नाही, तुम्हाला जे वाटते ते करा. चौथं मला सांगितलं आत्महत्या करायचं, म्हणलं मी आत्महत्या करण्यापैकी नाही, मी आत्महत्या करणार पण नाही. आता बरेच जण म्हणते नाही बैठक नव्हती झाली, हे बैठकचं काय खोटं होतं, हे माझ्यापाशी टास्क ठेवले आणि तिथं मी नकार देऊन आलो बरं का. तिथून नकार देऊन आल्यानंतर मी दोन ऑक्टोबरला गांधी जयंती दिवशी बीडमध्ये प्रेस कॉन्फरन्स घेणार होतो. तर तीस सप्टेंबरला माझ्या वाल्मिक कराडने त्यांनी गुन्हे दाखल केले. एलसीबीचे अधिकारी पाडोद्या बीडचे काही, संभाजीनगरचे काही <clears throat> police अधिकारी वगैरे हे माझ्या पाळतावर आले, माझे आधार कार्ड घेतले, काय हॉटेलमध्ये ठेवले, काय महिलांचे ठेवले, पण माझे कुठे कडी जुळाना. मी आभार मानतो ते संभाजीनगर पोलिसाचे, त्यांनी खोटा एफ I R माझ्या दाखल केला नाही. ते संभाजीनगरचे काय अधिकारी म्हणले ह्याच्यात तथ्यच काही नाही म्हणले, ह्याच्यात तथ्यच नाही, ह्या ह्याच्या खोटी केस आहे म्हणले. मग वाल्मिक कराडने त्यांना पैसे द्यायचा प्रयत्न केला पण ती केस काय घेतलेली नाहीये. पण त्याच्यानंतर तिथून वाल्मिक कराड माझ्या मागं लागला, मग आईला अटक कर, वडिलाला अटक कर, पण आम्ही झुकलो नाहीत. आम्ही कशामुळे झुकलो नाहीत, कारण walmik karad ह्या वृत्तीपासून झुकला असतो तर आज आम्ही तुमच्या पुढे नसतो. आणि वाल्मिक कराड सोबत मी बंडखोरी करणारा पहिला मुलगा एक वर्षापूर्वी, मी जर बंडखोरी केली नसती तर मी पण आज मोक्केमध्ये असतो, जर मला लालच मोह वगैरे असता. आज मला पुन्हा विचारतो तू मुंबईची बैठक घेतली मग तुझ्यापाशी पुरावा काय? मी हर एक बैठकीचा आणि हर एक गोष्टीचा आणि हर एक जे सांगतोय वाक्य त्याचा माझ्यापाशी पुरावे आहेत.
हे बा, हा फोटो आहे, ही महिला बसलेली आहे बघा, walmik karad समाजसेवक अण्णा भगिनी.
सेंटरला घ्यायची.
आणि व्हिडिओ पण येत ना अजून, फरच का बरंच काय येणार आहे बाहेर सगळं. नाही आपल्याला देतो पुन्हा पुन्हा. अहो, फार लोकांकडे रेकॉर्डिंग आहे, फार फार लोकांना त्रास दिलेला आहे वाल्मिक कराडने. walmik karad कोणत्या पक्षाचा नव्हता, काही नव्हता, तो कुणाचाच नव्हता त्या जीवनामध्ये. तो त्याच्या स्वतःचा आणि त्याच्या स्वार्थ. मला सगळं माहिती वाल्मिक कराडच्या प्रॉपर्ट्या कुठे आहेत, त्याचे किती लग्न झालेले आहेत, त्याचे कोणत्या महिलाशी संबंध आहेत, त्याच्या कोणत्या मेहुण्याच्या कुठं प्रॉपर्टी आहेत. अजून मी एस पी साहेबाला, आयुक्ताला कुणावर मोक्का लावायचे, ते एमपीडीए काय आहेत, वाल्मिक कराडसाठी कोण वसुल्या करते सांगणार आहे ना. अहो माझ्या आई वो माझ्या आईला मारण्याचा प्रयत्न केला. मी त्या अशोक थोरातांचे आभार मानतो आपले सी एस साहेब. माझ्या आईला त्या दिवशी मारणार होते आंबा चौकात नेऊन. अहो सत्यभामाताई सारखी बांगर सारखी महिला जी हबप आहे, समाजसेविका आहेत, माझ्या वडिलाशी चाळीस वर्ष पाठीला पाठी लावून आहे, माझ्या आई खांद्याला खांदा लावून आहे, माझ्या आईला बोट नाहीये, ऍक्सिडेंट झालेला आहे, दिव्यांग आहे माझी आई. काय माझ्या आईला मारण्याचा प्लॅन केला? ते थोरात साहेब नसते त्या दिवशी तर माझ्या आईची किती ह्यांनी भयंकर अवस्था केली होती. मी तर बाहेर होतो, मी इकडे यावं तर माझ्या पायावर गोळी मारणार होते, एन्काउंटर करणार होते. काय केलं तर बाळा बांगरने असं? ह्या मुली ह्यांच्या आईवडिलांना मी सांगितलं, भावांना सांगितलं, अशा किती तरी वाल्मिक कराडच्या कॉन्टॅक्टमध्ये. नाही नाही नाही, ते अण्णाचे आमचे वैयक्तिक संबंध आहे. आता कसे वैयक्तिक संबंध आहेत मी सगळे बाहेर काढतो ना. असं नसतं तुम्ही एखाद्याला संपवला जाता वारंवार, एखादा असं संपत नसतो व्यक्ती.